लिओनार्दो दा व्हिंची स्थूल वाचन धडा 10वा यातील दुसरा भाग आज आपण पाहणार आहोत. अच्युत गोडबोले आणि दीपा देशमुख यांनी लिहिलेला हा पाठ बघताना आपण कालच्या भागात हे पाहिलं की दा विंची हा विंची नावाच्या इटलीतील एका खेड्यामध्ये राहत होता. अत्यंत निसर्गरम्य वातावरणात तो वाढला. त्याच्या आईवडिलांचं नाव होतं पिओर आणि कॅटरेना आणि विंची नावाच्या अत्यंत खेडेगावात त्याचा जन्म झाला. तिथंच निसर्गाच्या सानिध्यात तो वाढला. निसर्गातील प्राणी, पक्षी ह्यांच्याबरोबर त्याची भरपूर आंतरक्रिया होत असत, इंटरॅक्शन होत असे आणि तो त्यांना घरी आणून त्यांचं निरीक्षण करायचा. त्याला लहानपणापासून चित्रकलेचा नाद लागलेला होता. त्यावेळेस त्याच्या वडिलांनी त्याला कधी अडवलं नाही. त्यानंतर त्यानं 14 वर्ष व्हेरोशिओ नावाच्या एका चित्रकाराकडे हे घेतलं होतं, शिक्षण घेतलं होतं आणि अँटोनिओ नावाच्या एका माणसाकडे शरीररचनेचा अभ्यास देखील त्यानं केला होता. त्याचं म्हणणं असं होतं की शिल्पकलेपेक्षा चित्रकला ही श्रेष्ठ आहे, कारण शिल्पकलेमध्ये नको तो भाग काढून टाकावा लागतो, पण चित्रकलेमध्ये मात्र चित्रातल्या जागा हवे असलेल्या गोष्टींनी भराव्या लागतात. त्यामुळे चित्रकला ही श्रेष्ठ आहे. कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी गेल्याशिवाय, ती गोष्ट नीट समजल्याशिवाय तो करत नसे कामाला सुरुवात. त्याचं म्हणणं असं होतं की कल्पनाशक्ती आधी येते आणि नंतर विचार येतो आणि मग ते आचरणात येतं, असंही त्याचं मत होतं. ख्रिश्चन कथेवर त्यानं अनन्सिएशन नावाचं पहिलं तैलचित्र काढलं. आता आपण पुढचा भाग बघणार आहोत. लहानपणापासून लिओनार्दोला स्पर्धा करणं आणि वादविवाद करणं आवडत नसे. तो खूपच शांतताप्रिय होता. जिथे पक्षी विक्रीला ठेवलेले असत तिथे जाऊन लिओनार्दो तो विक्रेता म्हणेल त्या किमतीला ते पक्षी विकत घेऊन लगेचच त्यांना पिंजऱ्यातून मुक्त करत असे. म्हणजे त्यांना पिंजऱ्यात त्यांना बांधून ठेवणं आवडत नसे, म्हणून तो सांगेल त्या किमतीला ते घ्यायचं आणि ते पुन्हा त्यांना मुक्त करायचं. असंही तो शांतताप्रिय असणारा चित्रकार होता. युद्ध आणि युद्धामुळे होणारा रक्तपात आणि मनुष्यहानी या गोष्टीबद्दल त्याला प्रचंड तिटकारा होता. युद्ध साधारण त्या काळात पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध वगैरे झालेली होती. प्रचंड रक्तपात झालेला होता, मनुष्यहानी झालेली होती आणि ह्या सगळ्या गोष्टी, अर्थातच तो एक कलाकार आहे, त्याचबरोबर तो मुळातच शांत वृत्तीचा आहे, त्याच्यामुळे हे सगळं त्याला आवडत नव्हतं. हा झालेला रक्तपात या गोष्टीबद्दल त्याला तिटकारा होता. लिओनार्दो दिसायला अत्यंत देखणा देखणा होता. उठावदार गुलाबी रंगाचे कपडे घालणं आणि टापटीप राहणं लिओनार्दोला खूपच आवडे. त्याला गुलाबी रंग आवडायचा, त्यामुळे त्या रंगाचे कपडे घालायचा. त्याचा आवाजही सुरेल होता, त्यामुळे तो गायला लागला की लोक मंत्रमुग्ध होऊन त्याचं गाणं ऐकत. ल्यूट नावाचं तंतुवाद्य वाजवण्यात तो वाकबगार होता. वाकबगार म्हणजे निष्णात. निष्णात म्हणजे त्याला त्यात चांगलं कौशल्य होतं.
तो नेहमीच प्रसन्न आणि आनंदी असे त्या आणि सगळ्यांशी मिळून मिसळून वागत असे. एकंदरीत त्याचा स्वभाव चांगला होता, शांतताप्रिय होता, लोकांबरोबर मिळून मिसळून वागत असे, गायला यायचं, ल्यूट नावाचं तंतुवाद्य वाजवायचं. असं मगाशी मी सांगितलं, कालच्या भागात जसं सांगितलं तसं मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी ज्याला म्हणता येईल, बहुआयामी व्यक्तिमत्व एखाद्या माणसाला प्राप्त झालेलं असतं, तसा हा लिओनार्दो होता. लिओनार्दोची सर्वोत्कृष्ट समजली जाणारी प्रचंड गाजलेली जगप्रसिद्ध कलाकृती म्हणजे मोनालिसाचं चित्र. आत्ता तुम्ही इथं पुस्तकात ते चित्र पाहताय. ह्या चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की ही मोनालिसा नावाची एक तरुणी आहे. तिचं हास्य हा जगातल्या अनेक लोकांचा अभ्यासाचा विषय नंतर होऊन राहिलेला होता. अशी ही लिओनार्दोची जगप्रसिद्ध कलाकृती म्हणजे मोनालिसाचं चरित्र. त्याच्याबद्दलची थोडी माहिती आता बघणार आहोत. 1503 ते 1505 अशी 3 वर्ष लिओनार्दो या चित्रावर काम करत होता. मोनालिसाच्या चेहऱ्यावरचं स्मित आजही भल्या भल्यांना कोड्यात टाकतं. फ्रान्सेस्को दी बार्टोलामिओ डेल गिओकोंडो नावाच्या एका व्यापाऱ्याच्या मोनालिसा उर्फ मॅडोना लिसा नावाच्या 24 वर्षाच्या बायकोचं हे चित्र होतं. हे चित्र ला गिओकोंडा या नावानंही ओळखलं जातं. हे चित्र काढताना लिओनार्दोनं मोनालिसा हिला मॉडेल म्हणून बसून राहण्याचा कंटाळा येऊ नये म्हणून तिचं रमवण्यासाठी गायक वादकही ठेवले होते असं म्हणतात. आजही इतक्या वर्षानंतर मोनालिसाच्या डोळ्यातील ओलसर चमक आणि तेज अचंबित करणारं आहे. मोनालिसा हे चित्र आज पॅरिसच्या लुव्र संग्रहालयात आहे. मोनालिसा हे जे चित्र त्यानं काढलेलं आहे, ही मोनालिसा एका व्यापाऱ्याची बायको होती. तिचं वय 24 होतं. या चित्राचं दुसरं नाव ला गिओकोंडा हे देखील आहे. या चित्राच्या डोळ्यातली ओलसर चमक आणि तेज अचंबित करणार आहे. आणि ह्या मोनालिसाला मॉडेल म्हणून बसून बसून कंटाळा येऊ नये म्हणून तिचं मन रमावं याच्यासाठी गायक वादकही ठेवले होते. असं मोनालिसाच्या चित्राच्या पाठीमागचा एकंदरीत इतिहास तुम्हाला इथं सांगितलेला आहे. हे चित्र आज पॅरिसच्या लुव्र नावाच्या संग्रहालयात आहे. असं हे मोनालिसाचं जगप्रसिद्ध चित्र. आता लिओनार्दोची अजून माहिती सांगितलेली आहे. लिओनार्दो दा विंची कोण नव्हता? तो एकाच वेळी चित्रकार, शिल्पकार, वास्तुशास्त्रज्ञ, शरीरशास्त्रज्ञ, गणित, वैज्ञानिक, संशोधक, लष्करी अभियंता, साहित्यिक, संगीतकार, नेपथ्यकार, लेखक, तंत्रज्ञ आणि तत्वज्ञ या सगळ्या भूमिका निभावणारा कलावंत होता. जे एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला किती प्रकारचे पैलू असतील ते इथं तुम्हाला सांगितले आहेत. तो चित्रकार आहे, शिल्पकार आहे, वास्तुशास्त्रज्ञ, शरीरशास्त्रज्ञ, वैज्ञानिक आहे, संशोधक आहे, नेपथ्यकार आहे, संगीतकार आहे, गायक आहे, लेखक आहे, अभियंता आहे, लष्करी अभियंता आहे तो, तंत्रज्ञ आणि तत्वज्ञ या सगळ्या भूमिका निभावणारा असा मोठा कलावंत म्हणजे दा विंची.
लिओनार्दोनं काढलेल्या Madonna on the Rocks, Last Supper आणि मोनालिसा यासारख्या मोजक्या चित्रांनी त्याचं नाव जगात अजरामर झालं. लिओनार्दोनं अनेक यंत्रही तयार केली होती, अनेकांचे आराखडे तयार केले होते आणि अनेक गोष्टींचे शोधही लावले. आज आपण जी हेलिकॉप्टर्स बघतो तशाच हेलिकॉप्टर्सची लिओनार्दोच्या नोंदवह्यात अनेक रेखाटनं आणि गणितं बघायला मिळतात. सायकल अस्तित्वात येण्यापूर्वी 300 वर्षे आधीच लिओनार्दोनं सायकलचा आराखडा तयार करून ठेवला होता. लिओनार्दोच्या नोंदवह्याचा अभ्यास करून त्यातील तंत्र समजून घेण्याचे अभ्यासकांचे प्रयत्न आजही चालू आहेत. म्हणजे एका व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला अनेक कंगोरे असू शकतात. एक व्यक्ती अनेक क्षेत्रात तत्वज्ञ असू शकते किंवा हुशार असू शकते, बुद्धिमान असू शकते. अशी ही व्यक्ती म्हणजे लिओनार्दो. त्याच्या नोंदवहीत आजच्या उडणाऱ्या हेलिकॉप्टरची सुद्धा नोंदी बघायला मिळतात, सायकलचा आराखडा देखील बघायला मिळतो. म्हणून त्याच्या नोंदवह्यांचा आज देखील शास्त्रज्ञ अभ्यास करत आहेत. आपल्या आयुष्याच्या अंतापर्यंत लिओनार्दोनं वेगवेगळ्या विषयावर टिपणं करून ठेवली होती. त्यात प्रकाशविज्ञान, आवाजविज्ञान, मेकॅनिक्स, हायड्रोलिक्स, उड्डाण, खगोलशास्त्रज्ञ, शस्त्रविज्ञान आणि शरीरविज्ञान यांच्याविषयीचं संशोधन आणि इतर माहितीही टिपली होती. किती प्रकारच्या गोष्टीची टिपणं त्यानं काढलेली आहेत बघा. 3500 पानं होतील अशा त्याच्या 19 वह्या आजही उपलब्ध आहेत. म्हणजे इतकं त्याचं लिखाण आणि इतक्या क्षेत्रातील गोष्टींवर आहे. असा हा अत्यंत बुद्धिमान असणारा चित्रकार 2 मे 1519 या दिवशी वयाच्या 67व्या वर्षी कला आणि विज्ञान या दोन्ही शाखात संचार करणाऱ्या लिओनार्दोनं जगाचा कायमचा निरोप घेतला. आपली चित्र, शिल्प आणि आपण बांधलेल्या इमारती, पूल तसंच आपलं संशोधन हे सारं सारं जगासाठी तो आपल्या मागे ठेवून गेला. अनेक गोष्टींमध्ये, अनेक क्षेत्रामध्ये त्यानं केलेलं काम आजही शास्त्रज्ञांना किंवा आजही इथल्या लोकांना भरपूर मार्गदर्शन करणार आहे. आजच्या भागात आपण त्याचा पेहराव कसा होता, तो गुलाबी कपडे परिधान करत असे, शांतता प्रिय होता, ल्यूट नावाचं तंतुवाद्य वाजवत होता, गाणंही चांगलं होतं, लोकांशी मिळून मिसळून वागायचा. त्याच्या मोनालिसा या चित्राबद्दल इथं काही माहिती दिलेली आहे. 3 वर्ष तो चित्र काढत होता. तिच्या चेहऱ्यावरचं स्मित आजही लोकांना कोड्यात टाकतं. तो डेल गिओकोंडा नावाच्या एका व्यापाऱ्याच्या बायकोचं मोनालिसाचं चित्र होतं. ते चित्र गिओकोंडा नावाने देखील ओळखलं जातं. त्यानंतर त्याच्या ते चित्र काढताना त्यानं त्या मोनालिसासाठी गायक वादक नेमलेले होते. आजही हे चित्र पॅरिसच्या लुव्र नावाच्या संग्रहालयात आहे.
त्यानंतर लिओनार्दो कोण कोण होता हे पुढच्या पॅराग्राफमध्ये सांगितण्यात आलेलं आहे. तो चित्रकार, शिल्पकार, वास्तुशास्त्रज्ञ, शरीरशास्त्रज्ञ, लेखक, तंत्रज्ञान, विज्ञान, संगीतकार, नेपथ्यकार अशा अनेक भूमिकामध्ये तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत होता. त्याची तीन चित्र जगप्रसिद्ध होती. एक मॅडोना ऑन the Rocks, दोन लास्ट सपर आणि तीन मोनालिसा. यामुळे त्याचं नाव जगात झालेलं आपल्याला दिसतं. त्याच्या दैनंदिनी ज्या होत्या, त्याच्या रोजनिशा ज्या होत्या, त्याच्या ज्या वह्या होत्या, त्यामध्ये जवळजवळ 3500 पानांची टिपणं त्यानं काढून ठेवलेली दिसतात आणि 19 वह्या त्या आहेत. त्यामध्ये खगोलशास्त्र, प्रकाशविज्ञान, आवाजविज्ञान, मेकॅनिक्स, शरीरविज्ञान अशा अनेक क्षेत्रातील गोष्टींची टिपणं त्यानं काढलेली आहेत, जे आजही लोकांना मार्गदर्शक ठरत आहे. असा हा प्रचंड अभ्यासू, बुद्धिमान, अनेक क्षेत्रात एकाच वेळेला काम करणारा अवलिया 2 मे 1519ला वयाच्या 67व्या वर्षी त्यानं ज्याचा निरोप घेतलेला आहे. त्यानं चित्र, शिल्प आणि बांधलेल्या इमारती, पूल, आपलं संशोधन सारं सारं जगासाठी त्यानं मागं ठेवून गेला. असा हा प्रचंड हुशार असणारा चित्रकार, अत्यंत चांगला, स्वभावानं चांगला, अनेक क्षेत्रात काम करणारा हा लिओनार्दो याची माहिती तुम्हाला स्थूल वाचनाच्या या माध्यमातून तुमच्यापर्यंत अच्युत गोडबोले यांनी पोचवलेली दिसते. पाठाच्या खालचे प्रश्न मुलांना तुम्ही सोडवायचे आहेत आणि कृती जी आहे, उपक्रम जो आहे तो देखील आता केला तरी चालण्यासारखा आहे. धन्यवाद.